अशीच हसत राहा मोनालिसा. माझा भाकरीचा शोध संपेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. तुला हसताना पाहून मलाही बरं वाटतं. तुला हसताना पाहून मलाही बरं वाटतं. तुझं हसणं भाकरी इतकं सुंदर वाटतं.
वाह!
तुझं हसणं भाकरी इतकं सुंदर वाटतं. पण तुर्तास घट्टे पडलेल्या हाताने कुरवाळलं तुझे गाल तर दृष्टावशील. पण तुर्तास घट्टे पडलेल्या हाताने कुरवाळलं तुझे गाल तर दृष्टावशील. घामेजलेल्या मिठीत गुदमरशील. आणि विनाकारणच कशाला तुला शेणामातीचं इन्फेक्शन व्हायला.
हाँ, हाँ, हाँ.
आणि विनाकारणच कशाला तुला शेणामातीचं इन्फेक्शन व्हायला. जरा धीर धर मोनालिसा, मीच उलगडेन तुझ्या हसण्याचं गूढ.
वाह!
जरा धीर धर मोनालिसा, मीच उलगडेन तुझ्या हसण्याचं गूढ. तुझ्या एकटीच्या कानात आड रानात, ज्या आड रानात गळफास घेतला कर्जात बुडालेल्या बापानं, ज्या आड रानात गळफास घेतला कर्जात बुडालेल्या बापानं आणि आई कापरासारखी उडून गेली या धक्क्यानं.
हं.
कर्जाचा शेवटचा हप्ता फिटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा.
क्या बात!
कर्जाचा शेवटचा हप्ता फिटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. छान दिसतेस, कर्ज कोऱ्या सात बाऱ्यावरचं मोकळं मोकळं रान दिसतेस.
हाँ.
मोनालिसा, भुकेच्या तडाख्यातच सापडला असता भाकरीचा गाव तर मीही गोंदून घेतलं असतं काळजावर तुझं नाव.
हाँ.
मोनालिसा, भुकेच्या तडाख्यातच सापडला असता भाकरीचा गाव तर मीही गोंदून घेतलं असतं काळजावर तुझं नाव. पण बेकारीनं जिरवली आहे काळजातली उत्कट मस्ती. पण बेकारीनं जिरवली आहे काळजातली उत्कट मस्ती, नाहीतर तुझ्यावर रोज एक कविता लिहिली असती.
क्या बात!
माझ्या प्रतिभेला पालवी फुटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. माझ्या प्रतिभेला पालवी फुटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. छान दिसतेस, काळजातून पाझरलेलं कवितेचं पान दिसतेस.
हं, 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 हं.
मोनालिसा, संसाराच्या रथाला खांदा लावली असतीस तर कमरत वाकली असतीस.
क्या बात!
मोनालिसा, संसाराच्या रथाला खांदा लावली असतीस तर कमरत वाकली असतीस. दारुड्याची दोन लेकरं सांभाळताना मेटाकुटीला आली नसतीस.
हाँ, हाँ.
फोटोत सगळेच हसतात ग मोनालिसा, सगळेच हसतात. फोटोत सगळेच हसतात ग मोनालिसा, सगळेच हसतात. मला सांग, उधारी नाकारलेल्या दुकानदाराच्या दारापुढे तू अशीच हसली असतीस?
क्या बात!
मला सांग, उधारी नाकारलेल्या दुकानदाराच्या दारापुढं तू अशीच हसली असतीस?
वाह, वाह, वाह! हाँ.
तरी सुद्धा हसत राहा मोनालिसा, हसताना तू लईच भारी दिसतेस.
हं.
तरी सुद्धा हसत राहा मोनालिसा, हसताना तू लईच भारी दिसतेस. अशी की जशी तापलेल्या तव्यावर फुगलेली भाकरी दिसतेस, तापलेल्या तव्यावर फुगलेली भाकरी दिसतेस.
वाह! क्या बात है! क्या बात है आबा! वाह, वाह!
तर.